तेव्हाच त्यांनी हे स्पष्ट केलेलं होतं की अनेक आमदार खासदार उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांना विचारूया. प्रशांत, मोठी बातमी, खासदार सुद्धा आता खासदारांच्या घरी गेलेले आहेत, ठाकरे गट आणि शिंदे गट.
बरोबर आहे. एकीकडे जर बघितलं तर ठाकरे गटाचे खासदार जे आहेत, म्हणजे ठाकरे गट म्हणण्यापेक्षा असं म्हणता येईल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार जे आहेत, एकीकडे श्रीकांत शिंदे यांच्याकडे जेव्हा स्नेहभोजन होतं त्यावेळी ते संजय दीना पाटील उपस्थित होते. काल ज्या पद्धतीनं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या निवासस्थानी जे स्नेहभोजन झालं त्या स्नेहभोजनाला ठाकरे म्हणजे एकीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार जे आहे ते उपस्थित होते. त्यांचे नावं जर आपण बघितले तर खास करून जर बघितलं तर संजय जाधव, जर बंडू जाधव जे ओळखले जातात त्यांना, ते नागेश पाटील आष्टीकर आणि भाऊसाहेब चौरे जे शिर्डीचे खासदार आहे, असे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार उपस्थित होते. ज्या पद्धतीच्या चर्चा सध्या ऑपरेशन टायगरच्या संदर्भात सुरू आहे त्या धर्तीवरती या स्नेहभोजनांना, या बैठकींना खूप मोठं महत्त्व प्राप्त झालं आहे. कारण की ज्या पद्धतीने या घडामोडी होत आहे, एकीकडे प्रयत्न आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदारांचा की त्यांनी ज्या पद्धतीने मोठी पत्रकार परिषद अरविंद सावंत यांच्या निवासस्थानी घेतली होती आणि आपले 8 खासदार त्यांनी संपूर्ण एकाच वेळी दाखवले होते, प्रसारमाध्यमांपुढे आले होते.
बरोबर,
पण सोबतच जर बघितलं त्यावेळी संजय दीना पाटील उपस्थित होते, पण त्याच वेळेस ते राहुल गांधीच्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते संजय राऊत यांच्यासोबत. पण या अजूनही मोठ्या चर्चा सुरू आहेत, ज्या पद्धतीने होऊ शकतं की याच्यातले काही खासदार तुटतील अशी चर्चा बोलली जाते, राजकीय चर्चा आहेत. पण या घडीला हे सांगणं महत्वाचं कठीण आहे की हे पक्षांचं होईल की नाही, पण हे महत्वाचं आहे की यांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. सुवर्णा,
नक्की या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ही. सुतोवाच उदय सामंत किंवा अनेक नेते करतच होते की आमदारांपाठोपाठ खासदार सुद्धा शिवसेनेमध्ये सहभागी होतील, शिंदेसोबत सहभागी होतील आणि तसंच काहीसं चित्र किंवा तशी काहीशी वाटचाल आपल्याला बघायला मिळते. धन्यवाद तुर्तास प्रशांत. पण त्याआधी अजून एक महत्त्वाचा विषय असा की ज्या वेळेला खासदारांनी दिल्लीमध्ये म्हणजे उबाठाच्या खासदारांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली त्यावेळेला तूच तिथे उपस्थित होतास, त्यावेळेला यातलं कोणी तिथे होतं का?
यापैकी जे बहुतांश खासदार आहे, साधारणतः 9 खासदार हे आहे, हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आहेत. त्यापैकी 8 खासदार त्यावेळेस अरविंद सावंत यांच्या इथे उपस्थित होते, म्हणजे आष्टीकर तिथे उपस्थित होते, भाऊसाहेब वाकचौरे उपस्थित होते, बंडू जाधव ज्या संजय जाधव असं संबोधतात ते देखील उपस्थित होते. फक्त संजय दीना पाटील हे उपस्थित होते. त्यावेळेस दावा असा केला गेला होता की संजय राऊतांसोबत आहे. पण महत्वाचं म्हणजे त्यानंतर जेव्हा Eknath शिंदेंचा सन्मान झाला त्या कार्यक्रमाला देखील संजय दीना पाटील उपस्थित होते.
एनसीपीचे खासदार उपस्थित असणे हे बरोबर औचित्याचं आहे, कारण की Sharad Pawar हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर होते. पण संजय दीना पाटील जे ठाकरे म्हणजे असं म्हणता येईल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आहे, त्यांचं उपस्थित राहण्यामागे काय औचित्य होतं या संदर्भात त्यांनी कुठलाही खुलासा केलेला नाहीये. पण
प्रशांत, तुम्ही असेच सोबत राहा. उबाठाच्या नेत्या प्रवक्त्या सुषमा अंधारे आपल्या सोबत आहेत. सुषमाजी, संजय दीना पाटील शिंदेंच्या सन्मान सोहळ्याला उपस्थित राहिलेले दिसत आहेत. ते नंतर खासदार शिंदेंच्या घरी सुद्धा गेलेले होते स्नेहभोजनाकरता आणि प्रतापराव जाधवांच्या घरी जे स्नेहभोजन काल आयोजित केलं होतं तिथे सुद्धा उबाठाचे 3 खासदार स्नेहभोजनाकरता गेलेले होते. तुमची पहिली प्रतिक्रिया?
संजय दीना पाटील हे पुरस्कार सोहळ्याला गेलेले होते आणि त्या संदर्भातले फोटो त्यांनी समाज माध्यमावर प्रकाशित केले होते. यावर काल माझं बोलून झालंय आणि आपल्या वाहिनीवर सुद्धा बोलून झालेलं आहे. त्यामुळे ती माहिती सगळ्यांना आहे. आता त्यानंतर ते कुठे जेवणाला गेले किंवा नाही गेले आणि ते जेवणाला का गेले याची माहिती मला निश्चितच घ्यावी लागेल. त्यानंतर मी काही त्यावर बोलू शकेन असं मला वाटतं.
बर, पण खासदार हे शिंदेंच्या संपर्कात आहेत, ते कदाचित प्रवेश करू शकतात अशा ज्या चर्चा आहेत त्याला याने पुष्टी मिळते असं वाटतं?
नाही, मला नाही वाटत की इतक्या सहजासहजी आपण लगेचच त्या निष्कर्षापर्यंत पोहोचावं. परंतु जी एक अटकळ माध्यमांकडून बांधली जाते किंवा ज्या पद्धतीने चर्चा केल्या जातात, मला असं वाटतं की याला टायगर वगैरे शब्द काही फार योग्य ठरत नाही. हे ऑपरेशन टायगर नाही, फार फार तर ऑपरेशन ब्लॅकमेलर वगैरे असं आपण ते म्हणू शकतो त्याला.
ताई, खरं तर खासदारांविषयी बोलतोय पण आज राजन साळवी सुद्धा प्रवेश करतायत शिवसेनेमध्ये.
राजन साळवी साहेबांच्या संबंधाने कोकणामध्ये ते एक ताकदवर नेते आहेत. निश्चितपणे कोकणात त्यांची फार चांगली ताकद आहे. परंतु गेल्या 2.5-3 वर्षांपासून त्यांना ज्या पद्धतीने भाजपाने आणि शिंदे गटाने त्रास दिलेला आहे, जेव्हा जेव्हा त्यांनी पक्षप्रवेशाला नकार दिला तेव्हा तेव्हा त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांना ACB, ED, CBIच्या नोटिसा गेलेल्या आहेत. एक वेळ तर अशी आली की राजन साळवी साहेबांच्या पूजा करत असताना त्यांच्या देवघरापर्यंत हे लोक पोचले, त्यांच्या देव्हाऱ्यातल्या मूर्त्या तपासल्या गेल्या, तिथे असणाऱ्या वंदनीय बाळासाहेबांच्या फोटो फ्रेमची किंमत काढण्यापर्यंत या लोकांची मदत केली. म्हणजे एक मोडस ऑपरेंडसी ठरवून गेलेली आहे भाजपाची आणि शिंदे गटाची सुद्धा, की जो माणूस आपलं ऐकत नाहीये त्याला ब्लॅकमेल करा, त्याला हॅरॅश करा, त्याला वेगवेगळ्या पद्धतीने डॅमेज करत राहा, त्याच्या कुटुंबाला सुद्धा त्रास देत राहा.
भावना गवळी असतील, यशवंतराव जाधव असतील किंवा प्रताप सरनाईक असतील किंवा रवींद्र वायकर असतील, या प्रत्येकांच्या बद्दल किरीट सोमय्याने हजारोने पत्रकार परिषदा घेतल्या. म्हणजे भावना गवळीच्या तर घरी जाऊन येणं, बालाजी पार्टिकल्स कारखान्यावर भेटीगाठी देणं, यशवंत जाधवांच्या घरी कशी महागडी घड्याळ सापडली, लाल रंगाची डायरी कशी सापडली यावर सातत्याने बोलत राहणं, रवींद्र वायकर तर आता आत गेलाच पाहिजे असं म्हणत त्यांच्या रिसॉर्टवर धाडी टाकणं, हे सगळे प्रकार भाजपाने केले. आणि जेव्हा ही सगळी माणसं परत त्यांच्याकडे गेली,
पण म्हणजे सुषमाताई, क्षमा करा मी थांबवून विचारते की तुम्हाला असं म्हणायचं की आधी स्नेहभोजन आणि नंतर मग ही असे प्रकार, असा दबाव, अशी एक ऑपरेंटी आहे असं म्हणायचंय तुम्हाला?
नाही नाही, राजन साळवी हे स्नेहभोजनाला कधी गेले? राजन साळवींचा प्रश्न तुम्ही मला विचारलाय आणि राजन साळवींना काय काय त्रास झालाय तो मी सांगते.
नाही नाही, बरोबर. हो.
त्यामुळे राजन साळवी जरी ते पक्षप्रवेश करत असले तरी मला त्यांच्यावर काहीच बोलायचं नाही. त्याचं कारण असं आहे की राजन साळवींच्या कुटुंबियांना जो त्रास झाला, एके दिवशी अक्षरशः माध्यमांच्या समोर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. जेव्हा गोष्ट आपल्या कुटुंबापर्यंत पोहोचते, पत्नीपर्यंत पोहोचते, सेम गोष्ट त्यांनी रवींद्र वायकरांच्या सोबत केली. अर्जुन खोतकरांनी तर बोलून दाखवलं की मला जायची इच्छा नव्हती परंतु मला एवढा त्रास होतोय.
बर
हर्षवर्धन पाटलांचं म्हणणं आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे की आता आम्हाला निवांत झोप लागते. त्यामुळे हे टायगर बिगर नाही आहेत, हे सगळे ब्लॅकमेलर आहेत. हे ब्लॅकमेल करतात लोकांना आणि ब्लॅकमेलिंग करून आपल्याकडे घ्यायचा प्रयत्न करतात.
बर, नक्की. सुषमाताई धन्यवाद, आपण न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. 3 खासदार प्रतापराव जाधवांच्या घरी स्नेहभोजनाकरता गेलेले होते. संजय दीना पाटील हे शिंदेंच्या घरी जेवायला गेलेले होते. या सगळ्यावरून एक चर्चा मात्र सतत सुरू होतीये की हे सगळेजण कदाचित शिवसेनेत प्रवेश करतील. खासदार संजय जाधव, खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि खासदार भाऊसाहेब वाकचौरे. अजून एक आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी यांची बैठक संपन्न झालेली आहे. आदित्य ठाकरे इंडिया आघाडीच्या नेत्यांशी बोलणार होते, भेटणार होते, त्याप्रमाणे राहुल गांधी यांच्याशी त्यांची बैठक संपन्न झालेली आहे. राहुल गांधी हे म्हणजेच काँग्रेस आणि शिवसेना उबाठा यांच्यात ही बैठक झाली असं म्हणायला हवं. रात्री उशिरा दोन्ही नेत्यांची बैठक झालेली आहे. आघाडीच्या भवितव्यावर चर्चा झाल्याची माहिती या बैठकीतून समोर येते आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी आपण सविस्तर बोलणार आहोत. प्रशांत, आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी यांची भेट झाली आहे असं बोललं जातच होतं की इंडिया आघाडी संदर्भात संवाद होईल. काय सांगाल, काय याचे परिणाम किंवा काय उद्देश भेटीचा?
महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं दुफळी निर्माण होत आहे आणि ज्या पद्धतीनं काल एकतर संजय राऊतांनी थेट शरद पवारांवरती टीका केली होती आणि पहिल्यांदा म्हणजे संजय राऊतांनी या प्रकारची विखारी टीका शरद पवारांवरती केली होती, त्यानंतर ज्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशभरात निर्माण झालं होतं, त्यानंतर हे स्पष्ट झालं की आदित्य ठाकरे हे दिल्लीत येणार आहे आणि हे जवळपास स्पष्ट संकेत मिळाले होते की राहुल गांधींसोबत ते भेट घेतात, कारण की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो पक्ष आहे अत्यंत महत्त्वाचे घटक पक्ष आहेत. या दोन्ही घटक पक्षाची मैत्री ज्या पद्धतीने दृढ होत आहे त्याचंच एक कालचं मूर्तिमंत उदाहरण आहे की काल रात्री साधारणतः 8:30 वाजता जी माहिती मिळते, 8:30 वाजता जेव्हा आदित्य ठाकरे दिल्लीत दाखल झाले त्यानंतर ते त्यांची 9:30 वाजता जर बघितलं तर राहुल गांधी आणि आदित्य ठाकरे यांची भेट झाली. राहुल गांधी यांचं जे निवासस्थान आहे त्या निवासस्थानी ही भेट झाल्याची माहिती पुढे आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या भवितव्यावरती विस्ताराने चर्चा झाल्याची माहिती आहे. सोबतच आज अरविंद केजरीवाल यांची देखील ते भेट घेणार आहे, कारण की इंडिया आघाडीमध्ये ज्या पद्धतीने दुफळी निर्माण झाली त्यावरही लवकरात लवकर कुठला तरी तोडगा काढावा आणि इंडिया आघाडीची कशी बैठक घेण्यात आली.
नक्की,
आणि सोबतच सुवर्णा, एक अत्यंत महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं आज 1:30 वाजता ते सर्व आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे खासदारांसोबत ते बैठक घेणार आहे आणि ज्या पद्धतीनं ऑपरेशन टायगरच्या चर्चा सुरू आहे त्यावरती निश्चितपणे काय करायला हवं आणि कशा पद्धतीने दिशानिर्देश आदित्य ठाकरे देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
बरोबर,
आणि मी जिथे उभा आहे सध्या तिथे त्यांची पत्रकार परिषद देखील होणार आहे, त्यामध्ये पत्रकार परिषद काय बोलतात हे देखील पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. सुवर्णा.
नक्की. तूर्तास धन्यवाद आपण ही माहिती दिली त्याबद्दल. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधीची माहिती देत होते. आज आदित्य ठाकरे दिल्ली दौऱ्यावर आहेत. कालच ते दिल्लीला गेलेत, राहुल गांधींना भेटले. आज ते त्यांच्या खासदारांना भेटणार आहेत. ऑपरेशन टायगरच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंचा हा दौरा महत्त्वाचा आहे. दिल्लीत इंडिया आघाडीतील नेत्यांची त्यांनी भेट घेतली, अजून काही भेटी होणार आहेत. दुपारी 1:30 वाजता आज आदित्य ठाकरे हे उबाठाच्या खासदारांशी 1-to-1 संवाद साधणार आहेत. ठाकरे गटातील नेत्यांचं शिवसेनेत इन्कमिंग सुरू असल्यानं धास्तावलेल्या नेत्यांकडून आता रणनीती सुरू असून चर्चा, बैठका, काय करायचं पुढे या सगळ्याचं नियोजन झालेलं दिसतंय.
नाराज व्यक्त केल्यानंतर पुन्हा भेटायला कशाला जायचं? मला नाही वाटत असं काही त्या कामाला ते भेटायला जात असतील. स्वतंत्र काम असेल आदित्य साहेबांचं.
आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी यांची बैठक संपन्न झालेली आहे. आदित्य ठाकरे इंडिया आघाडीच्या नेत्यांशी बोलणार होते, भेटणार होते, त्याप्रमाणे राहुल गांधी यांच्याशी त्यांची बैठक संपन्न झालेली आहे. राहुल गांधी हे म्हणजेच काँग्रेस आणि शिवसेना उबाठा यांच्यात ही बैठक झाली असं म्हणायला हवं. रात्री उशिरा दोन्ही नेत्यांची बैठक झालेली आहे. आघाडीच्या भवितव्यावर चर्चा झाल्याची माहिती या बैठकीतून समोर येते आहे.
आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी आपण सविस्तर बोलणार आहोत. प्रशांत, आदित्य ठाकरे आणि राहुल गांधी यांची भेट झाली आहे. असं बोललं जातच होतं की इंडिया आघाडी संदर्भात संवाद होईल. काय सांगाल, काय याचे परिणाम किंवा काय उद्देश भेटीचा?
महाविकास आघाडीमध्ये ज्या पद्धतीनं दुफळी निर्माण होत आहे आणि ज्या पद्धतीनं काल एकतर संजय राऊतांनी थेट शरद पवारांवरती टीका केली होती आणि पहिल्यांदा म्हणजे संजय राऊतांनी या प्रकारची विखारी टीका शरद पवारांवरती केली होती, त्यानंतर ज्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशभरात निर्माण झालं होतं, त्यानंतर
सांगाल, तुमच्यासारखा एक जाणकार नेता, निष्ठावंत शिवसेनेचा नेता हा ठाकरे गटाला सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश करतोय, काय नक्की असं घडलं की तुम्ही आता प्रवेश करताय?
मी आपल्याला मगाशी सांगितलेलं आहे, दुपारी 3 वाजता माझा पक्षप्रवेश झाल्यानंतर मी तुम्ही संवाद नक्की साधेन, हा विश्वास ठेवा माझ्यावरती.
आपण बघतोय राजन साळवी
बस.
साळवी साहेब, एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे असं झालं की आपला त्यावेळी सुद्धा ज्यावेळी Eknath Shinde साहेब जेव्हा इथून गुवाहाटीला गेले होते त्यावेळी देखील तुम्हाला ऑफर होती की शिवसेनेत येण्याची.
हे प्रत्येक कार्यकर्त्यांशी चर्चा करत राजापूरमधनं किती जण आले आहेत? आपण बघतोय राजन साळवी हे प्रत्येक जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत,
सर काय सांगाल, तुम्हाला गुवाहाटीसाठी पण बोलले होते,
कृपया करून मला तुमचा अपमान करायचा नाही आहे. कृपया करून मी प्रवेश केल्यानंतर आपल्याशी संवाद साधतो, न संवाद साधता गेलो तर मला विचारा बस, प्लीज. आपण
शिंदे साहेबांशी रात्री काय चर्चा झाली?
काही अनेक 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 आरोप सुद्धा केले, तुम्ही सोडून गेल्यानंतर काही आरोप सुद्धा केले.
शिंदे साहेबांशी काय चर्चा झाली?
त्याची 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 सर्व उत्तर मी देईन ना. बोललो मी उत्तर द्यायला समर्थ आहे, उत्तर देऊ शकतो, उत्तर देणार. आता फक्त माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी भेटतो, आपण सुद्धा माझ्यासोबत त्या ठिकाणी चहा नाश्ता करूया. नको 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 नको.
किती वाजता पक्षप्रवेश, किती वाजता पक्षप्रवेश आहे?
शिंदे
कारण तुम्ही काल एकनाथ शिंदेना काल भेटलात.
साहेबांसोबत काय चर्चा झाली?
3 वाजता प्रवेश आहे.
3 वाजता प्रवेश आहे. मोठं शक्ती प्रदर्शन केलं जातंय, तुमचे समर्थक मोठ्या प्रमाणावर येत आहेत.
शक्ती प्रदर्शन नाही आहे, हे माझ्यावरचं असलेलं प्रेम आणि विश्वास आहे. हा, त्यामुळे आपण मी बोलतो ना,
विनायक राऊत थेट आरोप आपल्यावरती करतायत
सगळ्या प्रश्नांची उत्तर राजन साळवी देतील.
प्लीज प्लीज देणार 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 देणार.
की
चला आपण नाश्ता करूया माझ्यासमोर. आणि विनंती का माहितीये का की मला एकाला दिलं एकाला नाही दिलं तर तो मेसेज चुकीचा जातो, म्हणून सर्वांशी मी बोलणार. आपण आता मस्त की नाश्ता करूया, चहा करूया, गप्पा मारूया आणि निघूया.
नक्कीच आपण एक महत्वाचा आपण पाहतो की राजन साळवींसोबत जे 500 कार्यकर्ते आपल्या इथे आलेले आहेत आणि हे 500 कार्यकर्ते त्यांच्यासोबत आपण त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूया. मला सांगा, तुम्ही कुठून आलात?
मुंबईत आहे. आम्ही राजापूर राजापूर रांजा संगमेश्वर मतदारसंघातून.
राजापूर आलात. काय नक्की असं घडलं, तुम्ही आता Eknath शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करताय?
आम्ही आता साळवी साहेबांनी आपल्याला सांगितलंच आहे ना, त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही इथपर्यंत आलेलो आहेत. गावाकडून सगळे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते आहेत, शिवसैनिक अजून मागेच आहेत.
एक महत्त्वाची बातमी बघूया. ठाकरेंचे खासदार शिंदेंच्या खासदारांच्या घरी बघायला मिळत आहेत. संजय दीना पाटील श्रीकांत शिंदेंच्या घरी आलेले आहेत. स्नेहभोजनाला प्रतापराव जाधवांच्या घरीही ठाकरे गटाचे खासदार उपस्थित आहेत. संजय जाधव, भाऊसाहेब वाकचौरे, आष्टीकर हे सगळे उपस्थित आहेत. या बातमीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची बातमी, संजय दीना पाटील यांचा जो हा फोटो आहे तो खरं तर उपमुख्यमंत्र्यांचा जो सत्कार सोहळा दिल्लीत झाला त्या कार्यक्रमात संजय दीना पाटीलही उपस्थित होते. याचा फोटो आहे. ठाकरेंचे खासदार आहेत संजय दीना पाटील आणि ते शिंदेंच्या सत्कार सोहळ्याला उपस्थित होते. ठाकरेंचे खासदार शिंदेंच्या खासदारांच्या घरी सुद्धा गेले. संजय दीना पाटील हे श्रीकांत शिंदेंच्या घरी गेले होते, स्नेहभोजनाला ते गेलेले होते. तसंच प्रतापराव जाधवांच्या घरी सुद्धा ठाकरे गटाचे खासदार उपस्थित होते. त्यामध्ये कुठली नावं आहेत तर संजय जाधव, भाऊसाहेब वाकचौरे, आष्टीकर यांची नावं आहेत. त्यांची उपस्थिती बघायला मिळाली प्रतापराव जाधवांच्या घरी. या सगळ्या बातम्यांमुळे राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आलेलं आहे. उदय सामंत जेव्हा बिझनेस दौऱ्यावरून परत आले तेव्हाच त्यांनी हे स्पष्ट केलेलं होतं की अनेक आमदार खासदार उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांना विचारूया. प्रशांत, मोठी बातमी, खासदार सुद्धा आता खासदारांच्या घरी गेलेले आहेत, ठाकरे गट आणि शिंदे गट.
बरोबर आहे. एकीकडे जर बघितलं तर ठाकरे गटाचे खासदार जे आहेत, म्हणजे ठाकरे गट म्हणण्यापेक्षा असं म्हणता येईल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार जे आहेत, एकीकडे श्रीकांत शिंदे यांच्याकडे जेव्हा स्नेहभोजन होतं त्यावेळी ते संजय दीना पाटील उपस्थित होते. काल ज्या पद्धतीनं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या निवासस्थानी जे स्नेहभोजन झालं त्या स्नेहभोजनाला ठाकरे म्हणजे एकीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार जे आहे ते उपस्थित होते. त्यांचे नावं जर आपण बघितले तर खास करून जर बघितलं तर संजय जाधव, जर बंडू जाधव जे ओळखले जातात त्यांना, ते नागेश पाटील आष्टीकर आणि भाऊसाहेब चौरे जे शिर्डीचे खासदार आहेत, असे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार उपस्थित होते. ज्या पद्धतीच्या चर्चा सध्या ऑपरेशन टायगरच्या संदर्भात सुरू आहे त्या धर्तीवरती या स्नेहभोजनांना, या बैठकींना खूप मोठं महत्त्व प्राप्त झालं आहे. कारण की ज्या पद्धतीने या घडामोडी होत आहे, एकीकडे प्रयत्न आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदारांचा की त्यांनी ज्या पद्धतीने मोठी पत्रकार परिषद अरविंद सावंत यांच्या निवासस्थानी घेतली होती आणि आपले 8 खासदार त्यांनी संपूर्ण एकाच वेळी दाखवले होते, प्रसारमाध्यमांपुढे आले होते.
बरोबर.
पण सोबतच जर बघितलं त्यावेळेस संजय दीना पाटील उपस्थित होते, पण त्याच वेळेस ते राहुल गांधीच्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते संजय राऊत यांच्यासोबत. पण या अजूनही मोठ्या चर्चा सुरू आहेत.
ज्या पद्धतीने होऊ शकतं की याच्यातले काही खासदार तुटतील अशी चर्चा बोलली जाते, राजकीय चर्चा आहेत, पण या घडीला हे सांगणं महत्वाचं कठीण आहे की हे पक्षांचं होईल की नाही, पण हे महत्वाचं आहे की यांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. स्वर्णा,
नक्की या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ही. सुतोवाच उदय सामंत किंवा अनेक नेते करतच होते की आमदारांपाठोपाठ खासदार सुद्धा शिवसेनेमध्ये सहभागी होतील, शिंदेसोबत सहभागी होतील आणि तसंच काहीसं चित्र किंवा तशी काहीशी वाटचाल आपल्याला बघायला मिळते. धन्यवाद तुर्तास प्रशांत. पण त्याआधी अजून एक महत्त्वाचा विषय असा की ज्या वेळेला खासदारांनी दिल्लीमध्ये म्हणजे उबाठाच्या खासदारांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली त्यावेळेला तूच तिथे उपस्थित होतास, त्यावेळेला यातलं कोणी तिथे होतं का?
यापैकी जे बहुतांश खासदार आहे, साधारणतः 9 खासदार हे आहे, हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आहेत. त्यापैकी 8 खासदार त्यावेळेस अरविंद सावंत यांच्या इथे उपस्थित होते, म्हणजे आष्टीकर तिथे उपस्थित होते, भाऊसाहेब वाकचौरे उपस्थित होते, बंडू जाधव ज्या संजय जाधव असं संबोधतात ते देखील उपस्थित होते. फक्त संजय दीना पाटील हे उपस्थित होते. त्यावेळेस दावा असा केला गेला होता की संजय राऊतांसोबत आहे, पण महत्वाचं म्हणजे त्यानंतर जेव्हा Eknath शिंदेंचा सन्मान झाला त्या कार्यक्रमाला देखील संजय दीना पाटील उपस्थित होते. एनसीपीचे खासदार उपस्थित असणे हे बरोबर औचित्याचं आहे, कारण की Sharad Pawar हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर होते. पण संजय दीना पाटील जे ठाकरे म्हणजे असं म्हणता येईल की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आहे, त्यांचं उपस्थित राहण्यामागे काय औचित्य होतं या संदर्भात त्यांनी कुठलाही खुलासा केलेला नाहीये. पण
प्रशांत, तुम्ही असेच सोबत राहा. उबाठाच्या नेत्या प्रवक्त्या सुषमा अंधारे आपल्या सोबत आहेत. सुषमाजी, संजय दीना पाटील शिंदेंच्या सन्मान सोहळ्याला उपस्थित राहिलेले दिसत आहेत. ते नंतर खासदार शिंदेंच्या घरी सुद्धा गेलेले होते स्नेहभोजनाकरता आणि प्रतापराव जाधवांच्या घरी जे स्नेहभोजन काल आयोजित केलं होतं तिथे सुद्धा उबाठाचे 3 खासदार स्नेहभोजनाकरता गेलेले होते. तुमची पहिली प्रतिक्रिया?
संजय दीना पाटील हे पुरस्कार सोहळ्याला गेलेले होते आणि त्या संदर्भातले फोटो त्यांनी समाज माध्यमावर प्रकाशित केले होते. यावर काल माझं बोलून झालंय आणि आपल्या वाहिनीवर सुद्धा बोलून झालेलं आहे. त्यामुळे ती माहिती सगळ्यांना आहे. आता त्यानंतर ते कुठे जेवणाला गेले किंवा नाही गेले आणि ते जेवणाला का गेले याची माहिती मला निश्चितच घ्यावी लागेल. त्यानंतर मी काही त्यावर बोलू शकेन असं मला वाटतं.
बर, पण खासदार हे शिंदेंच्या संपर्कात आहेत, ते कदाचित प्रवेश करू शकतात अशा ज्या चर्चा आहेत त्याला याने पुष्टी मिळते असं वाटतं?
नाही, मला नाही वाटत की इतक्या सहजासहजी आपण लगेचच त्या निष्कर्षापर्यंत पोहोचावं. परंतु जी एक अटकळ माध्यमांकडून बांधली जाते किंवा ज्या पद्धतीने चर्चा केल्या जातात, मला असं वाटतं की याला टायगर वगैरे शब्द काही फार योग्य ठरत नाही. हे ऑपरेशन टायगर नाही, फार फार तर ऑपरेशन ब्लॅकमेलर वगैरे असं आपण ते म्हणू शकतो त्याला.
ताई, खरं तर खासदारांविषयी बोलतोय, पण आज राजन साळवी सुद्धा प्रवेश करतायत शिवसेनेमध्ये.
राजन साळवी साहेबांच्या संबंधाने कोकणामध्ये ते एक ताकदवर नेते आहेत. निश्चितपणे कोकणात त्यांची फार चांगली ताकद आहे, परंतु गेल्या 2.5-3 वर्षांपासून त्यांना ज्या पद्धतीने भाजपाने आणि शिंदे गटाने त्रास दिलेला आहे, जेव्हा जेव्हा त्यांनी पक्षप्रवेशाला नकार दिला तेव्हा तेव्हा त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांना ACB, ED, CBIच्या नोटिसा गेलेल्या आहेत. एक वेळ तर अशी आली की राजन साळवी साहेबांच्या पूजा करत असताना त्यांच्या देवघरापर्यंत हे लोक पोचले, त्यांच्या देव्हाऱ्यातल्या मूर्त्या तपासल्या गेल्या, तिथे असणाऱ्या वंदनीय बाळासाहेबांच्या फोटो फ्रेमची किंमत काढण्यापर्यंत या लोकांची मदत केली. म्हणजे एक मोडस ऑपरेंडसी ठरवून गेलेली आहे भाजपाची आणि शिंदे गटाची सुद्धा, की जो माणूस आपलं ऐकत नाहीये त्याला ब्लॅकमेल करा, त्याला हॅरॅश करा, त्याला वेगवेगळ्या पद्धतीने डॅमेज करत राहा, त्याच्या कुटुंबाला सुद्धा त्रास देत राहा. भावना गवळी असतील, यशवंतराव जाधव असतील किंवा प्रताप सरनाईक असतील किंवा रवींद्र वायकर असतील, या प्रत्येकांच्या बद्दल किरीट सोमय्याने हजारोने पत्रकार परिषदा घेतल्या. म्हणजे भावना गवळीच्या तर घरी जाऊन येणं, बालाजी पार्टिकल्स कारखान्यावर भेटीगाठी देणं, यशवंत जाधवांच्या घरी कशी महागडी घड्याळ सापडली, लाल रंगाची डायरी कशी सापडली यावर सातत्याने बोलत राहणं, रवींद्र वायकर तर आता आत गेलाच पाहिजे असं म्हणत त्यांच्या रिसॉर्टवर धाडी टाकणं, हे सगळे प्रकार भाजपाने केले. आणि जेव्हा ही सगळी माणसं परत त्यांच्याकडे गेली,
पण म्हणजे सुषमाताई, क्षमा करा मी थांबवून विचारते की तुम्हाला असं म्हणायचं की आधी स्नेहभोजन आणि नंतर मग ही असे प्रकार, असा दबाव, अशी एक ऑपरेंटी आहे असं म्हणायचंय तुम्हाला?
नाही नाही, राजन साळवी हे स्नेहभोजनाला कधी गेले? राजन साळवींचा प्रश्न तुम्ही मला विचारलाय आणि राजन साळवींना काय काय त्रास झालाय तो मी सांगते.
नाही नाही, बरोबर. हो.
त्यामुळे राजन साळवी जरी ते पक्षप्रवेश करत असले तरी मला त्यांच्यावर काहीच बोलायचं नाही. त्याचं कारण असं आहे की राजन साळवींच्या कुटुंबियांना जो त्रास झाला, एके दिवशी अक्षरशः माध्यमांच्या समोर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. जेव्हा गोष्ट आपल्या कुटुंबापर्यंत पोहोचते, पत्नी